पुणे तिथे काय उणे, पुणे शहर माहिती नाही किंवा पुण्याविषयी आकर्षण नाही अशी व्यक्ती किमान महाराष्ट्रात तरी सापडणं जरा कठीणच आहे. पुण्याविषयी थोडीफार माहिती तर प्रत्येकाला असतेच. अहो काही नाही तर पुणेरी पाट्या या तर जगप्रसिद्ध आहेत. शिक्षणाचं माहेरघर, सांस्कृतिक राजधानी, IT hub, पेशव्यांचं पुणे अशी अनेक बिरुदं पुण्याला लावली जातात. आता त्यात एक भर पडलीये ते म्हणजे गुन्हेगारीचं पुणे. गेल्या काही वर्षांपासून पुणे झपाट्याने इतकं वाढलंय की त्यासोबतच गुन्हेगारी सुद्धा वाढली. पुण्यातली अनेक ठिकाणं प्रसिद्ध आहेत, म्हणजे पुण्यातल्या पेठा, सारसबाग, सिंहगड, पर्वती, स्वारगेट असे अनेक भाग प्रसिद्ध आहेत. आणि या प्रत्येक नावामागे एक इतिहास दडलाय, कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासूनच पुण्याला एक महत्व आहे. नावात काय असं आपण म्हणत जरी असलो तरी त्या नावातच सगळं काही असतं, कारण त्या नावामुळे एक ओळख असते, त्या त्या काळाचा एक संदर्भ असतो. आता पुण्यातला स्वारगेट हा भाग कोणालाच माहीत नाही असा माणूस नाही. पुण्यात प्रवेश करताना स्वारगेट हे नाव चुकत नाही, तसंच तो शहराचा मध्यवर्ती भाग असल्याने टाळता सुद्धा येत नाही. राज्यातील कोणत्याही बस स्टँडला स्वारगेट सारखं वलय नाही. स्वारगेट इथे ST महामंडळाचं पुणे विभागीय कार्यालय तसंच पुण्यातल्या ज्या सिटी बस म्हणजे PMPMLचा डेपो सुद्धा आहे. आता स्वारगेट हे एका वेगळ्या कारणासाठी चर्चेत आहे, पण तुम्ही कधी हा विचार केलाय का की स्वारगेट हे नाव कसं पडलं, म्हणजे त्यामागे काय इतिहास आहे? तर आजच्या स्टोरी टेलरच्या भागात आपण हेच जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी bageshri parnerkar story टेलरमध्ये सगळ्यांचं स्वागत करते. स्वारगेट पुण्यातील प्रमुख ठिकाणांपैकी एक ठिकाण. हे ठिकाण जसं वाहतुकीसाठी ओळखलं जातं तसंच त्यामागे ऐतिहासिक पार्श्वभूमी सुद्धा आहे. लेखक सुप्रसाद पुराणिक यांनी नावामागे दडलंय काय या पुस्तकात पुण्यातील विविध ठिकाणांच्या रंजक नावांमागचा इतिहास सांगितलाय. या पुस्तकातच त्यांनी स्वारगेटच्या नावामागची गोष्ट सुद्धा सांगितली आहे. स्वारगेट हे नाव मराठी आणि इंग्रजी शब्दातून जन्माला आलंय. पुण्यात प्रवेश करण्याचा एक मार्ग आत्ताच्या स्वारगेटवरून जात असे. पुण्याची वस्ती दिवसेंदिवस वाढत होती. शहराच्या आजूबाजूला असलेल्या पेठा तेव्हा वसत होत्या. पुण्यात नवीन रस्ते बनत होते.
पूर्वी आत्तासारखा फार दूरपर्यंत न पसरलेल्या पुणे गावाबाहेर संरक्षणासाठी गस्त घातली जायची. त्यासाठी पुण्याची जिथून सुरुवात होते असं मानलं जायचं त्या ठिकाणी कायम घोडेस्वार तैनात केलेले असायचे. अशा ठिकाणांना नाक्याचं ठिकाण किंवा पहारेकऱ्यांच्या चौक्या असं म्हटलं जायचं. अशी ही महत्त्वपूर्ण ठिकाणं छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळानंतर इंग्रजांच्या काळात सुद्धा तशीच राहिली, कारण त्या त्या ठिकाणांचं महत्त्व हे तसंच राहिलं होतं. इंग्रजांच्या काळात कोतवाली बंद होऊन पोलीस खातं तयार झालं आणि नाके किंवा चौकी असं न राहता त्याचं नाव गेट असं झालं. म्हणून घोडेस्वार तैनात असलेल्या नाक्याचं ठिकाण पुढे स्वारगेट म्हणून ओळखलं जाऊ लागलं आणि आज तागायत ते नाव तसंच राहिलंय. अजून एक रंजक माहिती म्हणजे इसवी सन 1660 साली शाहिस्ते खान पुण्यात आला तेव्हा त्यांनी कात्रज घाट उतरल्यावर पहिली मोठी गस्तीची चौकी स्वारगेट परिसरातच उभारली होती. मोठ्या फौज फाट्यासह त्याने पुण्यात तळ ठोकला होता. जेव्हा सातारा ही राजधानी म्हणून छत्रपती शाहू महाराजांनी वसवली होती तेव्हा या नाक्यावरून रस्ता कात्रज मार्गे साताऱ्याला जायचा. त्यामुळे या मोक्याच्या जागेवर पेशवाईत या चौकीचा उपयोग तपासणीसाठी आणि जकात वसूल करण्यासाठी सुद्धा केला जायचा. स्वारगेट प्रमाणे Ramoshi gate, Mhasoba gate, Pul gate, Peru gate ही ठिकाणं सुद्धा प्रसिद्ध आहेत. ज्या घोडेस्वारांमुळे या ठिकाणाला स्वारगेट हे नाव पडलं त्या घोडेस्वारांचं आता ठाणं उरलेलं नाहीये किंवा ना पहारेकरांच्या चौक्या आहेत. आज स्वारगेटला बस स्थानकामुळे फक्त लोकांची गजबज आणि गर्दी दिसून येते. आज स्वारगेटने संपूर्ण शहराला जोडले. लोकांची भयानक गर्दी इथे पाहायला मिळते. पण पूर्वीसारखा स्वारगेटचा दरारा आता संपलाय. गुन्हेगारी प्रवृत्तीची लोक, अस्वच्छता याने स्वारगेटला घेरलंय. शिवकालीन इतिहासात एक वेगळी ओळख दरारा असणाऱ्या स्वारगेटची आजची अवस्था ही दयनीय आहे. नुसती ऐतिहासिक पार्श्वभूमी असून काय उपयोग ना, ती जपली पण गेली पाहिजे, तरच त्या जागेचं महत्त्व हे टिकून राहतं. तुर्तास या भागात मी इथेच थांबते, पण याविषयी तुम्हाला काय वाटतंय किंवा तुम्हाला काय माहिती आहे ते नक्की कळवा. आणि स्टोरी टेलरच्या पुढच्या भागात पुन्हा अशाच इंटरेस्टिंग माहितीसह भेटूया. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि storyteller prabhakar या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आजच करा. धन्यवाद.